न्याय ही फार किचकट आणि क्लिष्ट संकल्पना आहे. त्यामुळे जगात कोणी कोणाला न्याय देऊ शकतं किंवा नाही देऊ शकत हा फार वादाचा आणि क्लिष्ट विषय आहे. पण जेव्हा आपण न्याय व्यवस्था उभारतो तेव्हा त्या न्यायव्यवस्थेकडे दाद मागणाऱ्या व्यक्तीला किमान निकाल, आदेश आणि त्या आदेशाची अंमलबजावणी तरी करून देणं हे त्या न्यायव्यवस्थेचं काम आहे. आणि ही न्यायालयामध्ये येणाऱ्या प्रत्येकाची अगदी किमान आणि माफक अपेक्षा आहे. पण गेल्या 75 वर्षाच्या इतिहासात आपली न्यायव्यवस्था ह्या अपेक्षेवर पूर्णतः अपयशी ठरलेली आहे. याचं ज्वलंत उदाहरण सर्वोच्च न्यायालयाच्या एका निकालाने नुकतंच समोर आलेलं आहे. आता या निकालाची सुरुवातच फार ज्याला आपण म्हणू निराशाजनक एका वक्तव्याने किंवा एका परिच्छेदाने केलेली आहे. ते आपण वाचूया आणि मग त्याचं मराठीत तुम्हाला समजावून सांगतो. The path to justice is often winding, shaped by the weight of hierarchy and the labyrinth to procedure. The seeker, weary yet resolute, climb each rung of the judicial ladder, only to stand at the summit with hope overshadowed by the fear of denied relief. The respondent number one before us embodies this relentless pursuit, a traveler in the quest of justice, yearning for its elusive embrace. न्यायाकडे जाणारा मार्ग बहुधा वळणदार असतो, पदानुक्रमाच्या वजनाने आणि प्रक्रियेच्या चक्रव्यूहाने आकार घेतो. थकलेला तरीही दृढनिश्चयी साधक न्यायालयीन शिडीच्या प्रत्येक पायरीवर चढतो, परंतु प्रत्येक टप्प्यावर त्याच्या आशेवर पराभवाचे आणि नाकारलेल्या दिलासाचे मळभ असते. आपल्या समोरचा प्रतिवादी क्रमांक 1 हा या अथक प्रयत्नाचे प्रतीक आहे. न्यायाच्या शोधात प्रवास करणारा आणि त्याच्या मायावी आलिंगनासाठी तळमळणारा प्रवासी. आता असे मोठे मोठे शब्द वापरले ना की लोक खूप प्रभावी होतात. म्हणजे आपल्याकडच्या या सगळ्या व्यवस्थेचं हे मला कायम कौशल्य वाटत आलेलं आहे की ज्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे ती गोष्ट आपण अलंकारिक भाषेत अगदी ती सजवतो आणि त्याचा आपल्याला आनंद वाटतो, त्याचा आपल्याला अभिमान वाटतो. अरे तुमच्याकडे जर न्याय मिळायची प्रक्रिया एवढी क्लिष्ट, एवढी किचकट असेल आणि त्याच्याकरता नागरिकांना एवढ्या संकटाला सामोरं जायला लागणार असेल तर त्याचे कौतुक कसले करता? 75 वर्षात जर तुम्हाला चांगली न्यायव्यवस्था बनवता आली नसेल तर त्याचं कौतुक करण्याची हिंमत येते कुठनं? याला सगळ्यात मोठं कारण आहे तुमचा, आमचा, जनतेचा शंडपणा.
आपण आहे ती व्यवस्था अशीच राहील हे स्वीकारलेलं आहे आणि आपला हा स्वीकार अशा विविध अलंकारिक भाषेमधनं व्यवस्थेकडनं आपल्यावरच अजून तो सजवून दाखवण्यात येतो. म्हणजे एखाद्या व्यवस्थेमध्ये काय काय दोष आहेत, ते दोष कसे दूर करायचे, त्या दोषांना उपाय कसे शोधायचे हा प्रश्न राहिला बाजूला. उलट आमच्या न्यायव्यवस्थेमध्ये किती दोष आहेत, किती संकट आहेत हे अगदी अलंकारिक भाषेत सांगायचं आणि त्याचं कौतुक करून घ्यायचं हे माझ्या दृष्टीने तरी अत्यंत लाजीरवाणं आहे. आता हे प्रकरण प्रतिनिधिक उदाहरण म्हणून का उपयोगाचं ठरतं, तर हे प्रकरण सुरू झालं 96 साली, जेव्हा एका मालमत्तेच्या विक्रीचा करार झाला. त्या कराराची पूर्तता करण्याकरता दावा दाखल करण्यात आला. तो दावा निकाली निघाला 98 साली, पण पहिल्यांदा तो एकतर्फी निकाली निघाला म्हणून त्या एकतर्फी निकालाला आव्हान देण्यात आलं. दरम्यानच्या काळात त्यातले जे प्रतिवादी होते ते मयत झाले. मग परत त्यांच्या वारसांना रेकॉर्डवर आणलं, वारसांना त्या दाव्यामध्ये सामील करण्यात आलं. त्याच्यानंतर मग त्या दाव्याचा निकाल लागला, मग त्याची अपील निकालात निघाली, मग एक्झिक्युशन म्हणजे त्याच्या दरखास्तीचं प्रकरण आलं. मग दरखास्तीच्या प्रकरणामध्ये अजून एक मुद्दा असा उपस्थित करण्यात आला की मूळ जो मालक होता प्रतिवादी, त्याच मालकाचे नातेवाईक त्याच मालमत्तेमध्ये भाडेकरू म्हणून होते, म्हणून आम्हाला तो करार लागू नाही किंवा आमच्यावर तो करार लागू नाही असं म्हणण्यात आलं. त्यात परत पुढे असं म्हणण्यात आलं की जेव्हा वादीने प्रतिवादीचं निधन झाल्यावर पहिल्यांदा दाव्यामध्ये दुरुस्ती केली आणि सगळ्या प्रतिवादींच्या वारसांना रेकॉर्डवर आणलं, त्याच्यानंतर पुढची 10-12 वर्ष त्याच्यावर कोणी काही आक्षेपच घेतला नाही. पण जेव्हा प्रकरण अगदी दरखास्ती करता आलं तेव्हा त्यांनी आक्षेप घेतला की नाही, आता आम्ही तो भाडेकरू आहोत, आम्हाला तो वारस म्हणून घेता येणार नाही. सुदैवाने न्यायालयाने ते सगळं फेटाळलं. याच्यानंतर अजून एक संकट म्हणजे पहिला जो दावा दाखल करण्यात आला होता तो होता कराराच्या विशिष्ट रीतीने पूर्तता करण्याकरता आणि त्याच्यात खरेदी खत करून द्यावं असा आदेश झाला होता की प्रतिवादीने वादीला खरेदी खत करून द्या. मग प्रतिवादी आणि त्याच्या वारसांनी अजून एक आक्षेप असा घेतला की न्यायालयाने काय सांगितलंय की प्रतिवादीने वादीला खरेदी खत करून द्या, त्याच्या वारसांनी खरेदी खत करून द्या, पण खरेदी खत करून द्या याचा अर्थ जागेचा ताबा द्या असं कुठं आहे? मग याच्यावरनं त्या सगळ्या वादविवादाची अजून एक पुढची प्रक्रिया, पुढचा टप्पा सुरू झाला. पण प्रत्येक ठिकाणी न्यायालयाने हे स्पष्ट केलं की जेव्हा एखादा स्पेसिफिक परफॉर्मन्सचा म्हणजे कराराची विशिष्ट रीतीने पूर्तता करण्याकरता दावा दाखल केला जातो आणि त्याच्यामध्ये जेव्हा सेलडीड म्हणजे खरेदी खत करून देण्याचा आदेश दिला जातो तेव्हा त्या खरेदी खताचा आदेश म्हणजेच ताबा हस्तांतरण सुद्धा आहे असं गृहीत धरता येतं. म्हणजे जर अशा प्रकरणामध्ये वादीला दावा करायचा असेल तर खरेदी खत करून द्यावं आणि मग खरेदी खताप्रमाणे ताबा सुद्धा त्याच्याकडनं मला मिळावा, अशा दोन स्वतंत्र मागण्या करायची गरज नाही.
हे जे सगळे मुद्दे मी आता तुम्हाला थोडक्यात सांगितले, हे सन 1998 पासून जे सुरू झाले ते 2025 पर्यंत या विविध मुद्द्यांवर हा वाद चाललेला आहे. म्हणजे जो करार 1996 साली करण्यात आला, ज्याचा वाद 1998 साली सुरू झाला, ज्याच्यात निकाल निघाला आणि त्या निकालाच्या अनुषंगाने प्रत्येक अपील, मग प्रत्येक अपील फेटाळलं जाणं, मग दरखास्त, मग दरखास्तीमध्ये प्रत्येक वेळेला नवीन नवीन आक्षेप नोंदवणं, प्रत्येक आक्षेपावर निकाल आला की त्याच्यावरती अपील करणं, या सगळ्याचा शेवट व्हायला 2025 साल उजाडलं. म्हणून मी जे म्हटलंय किंवा आपल्या मागे जे दिसतंय की आपल्याकडे न्याय मिळवणं म्हणजे अडथळ्यांची शर्यत आहे. आणि गंमत म्हणजे हे बदलावं किंवा हे बदललं पाहिजे असं विशेष कोणाला वाटतच नाहीये. म्हणजे पूर्वी जसं लोकांनी हे मान्य करून टाकलं होतं की राजा आहे म्हणजे तो आपल्यावर अत्याचार करणार, तो त्याची मनमर्जी करणार, तसंच आता लोकशाही येऊन सुद्धा आपल्यापैकी बहुसंख्य लोकांनी हे मान्य केलेलं आहे की व्यवस्था ही अशीच काम करणार, त्याच्यात सुधारणा काही होणारच नाहीये. त्यामुळे आपण हे मान्य करून टाकलंय, हा आपला आणि आपल्या व्यवस्थेचा सगळ्यात मोठा पराभव आहे. आणि त्याच्यावर कडी म्हणजे मी जे अगदी सुरुवातीला म्हणालो की आपली व्यवस्था सडलेली आहे, आपली व्यवस्था योग्य वेळेत योग्य प्रकारचा न्याय देऊ शकत नाही. एखाद्या माणसाला न्याय मिळण्याकरता, निकाल मिळण्याकरता, आदेश मिळण्याकरता, त्या आदेशाची अंमलबजावणी होण्याकरता तालुक्यापासनं दिल्लीपर्यंत 27 वर्ष लागू शकतात. ह्या 27 वर्षानंतर त्याच्या पदरी जे काही पडतं त्याला न्याय असं किमान म्हणावं असं मला तरी किमान वाटत नाही. आणि हे सगळं कुठेतरी बदलायला पाहिजे. आता हे बदलायला जो विरोध केला जातो त्यातला एक सगळ्यात मोठा युक्तिवाद काय असतो की कोणावरही अन्याय होऊ नये म्हणून ही परिस्थिती गरजेची आहे. अरे पण कोणालाही अन्याय होऊ नये या हट्टापायी आपण सगळ्यांवरच अन्याय करतोय हे लक्षात येत नाहीये का? बरं, गेली 75 वर्ष या उदात्त हेतूने आपण चालून बघितलं, त्याची फळं फारशी काही चांगली नाहीये. म्हणून मी नेहमी जे म्हणतो की न्यायालयाला, न्यायव्यवस्थेला आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. त्याच्याकरता पहिली पायरी किंवा त्याचा पहिला टप्पा म्हणजे या सगळ्या न्यायालयात दाखल प्रकरणांमधल्या व्यक्तींकडनं, पक्षकारांकडनं त्यांनी फीडबॅक घेतला पाहिजे की आमचं काम नक्की कसं चाललंय हे आधी जाणून तर घ्या. ते मानणं आणि ते सुधारणं हा टप्पा फार पुढचा आहे. पण जी लोक आशेने तुमच्याकडे येत आहेत आणि जी तुमच्या एकंदर कारभारामुळे गेली 75 वर्ष निराश होत आहेत, त्यांचं निदान मनोगत जाणून तर घ्या. ते आता खरं सांगतात का खोटं सांगतात, ते मानायचं का नाही मानायचं, त्याच्याप्रमाणे बदल करायचे का नाही करायचे, हा पुढचा मुद्दा आहे.
पण हा डायलॉग म्हणजे हा जो संवाद व्हायला पाहिजे त्याची तर कुठेतरी सुरुवात होऊ द्या. पण आजपर्यंत त्या दृष्टीने कोणीही कोणतीही पावलं उचललेली नाहीये. एवढंच कशाला, माझं तर असं स्पष्ट मत आहे की या विषयाला कोणी हात घालत नाही, या विषयावर कोणी बोलत सुद्धा नाही. माझ्या मते मी एकटाच असा माणूस आहे की जो या विषयाला वाचा फोडतोय. आता या विषयाला वाचा फोडणं एवढं माझ्या हातात आहे, एवढं माझ्या, आपण जे म्हणतो की सध्या माझी शक्ती जेवढी आहे तेवढं मी करतोय. यातनं जर काही बदल झाला तर मला निश्चितपणे आनंद होईल. या सगळ्याबद्दल आपल्याला काय वाटतं नक्की कळवा, कमेंट्समध्ये लिहा. या निकालाची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर त्या निकालाचा प्रकरण क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्याद्वारे तुम्ही तो निकाल डाउनलोड करू शकता. धन्यवाद.